हॅलो नमस्कार. आपल्याला ना आज घेवर बनवायचं आहे. ही राजस्थानची रेसिपी आहे. त्यासाठी मी दोन ते तीन चम्मच घी घेते, ते गरम करून घ्यायचे. तर या ठिकाणी मी तीन चम्मच घी घेतलेला आहे आणि हे गरम करून थंड करायचे आहे आपल्याला. तर मी हे तूप आहे ना, अर्धी वाटी तूप घेतलेलं, ते घ्यायचं आपल्याला. आणि घेवर बनवायसाठी मी पहिल्यांदा तूपच गरम करून थंड करून घेतलं. हे मी पण पहिल्यांदाच बनवते. मी राजस्थानमध्ये होते पोस्टिंग, तेव्हा मला एका मैत्रिणी शिकवलेली आणि मी यूट्यूबला पण आता पाहिली. थंड तूप करायचं आणि हा बर्फाचा गोळा आहे ना, त्याच्यामध्ये हे मॅश करायचं एक ते दोन मिनटासाठी. तर बघा छानपैकी बर्फाने मी करून घेतलं. हे तूप थंड होतं आणि एक दोन तीन मिनटं मी असं मॅश करून घेतलं. असं क्रीमसारखं झालं आहे, कसं छान क्रीमसारखं झालं आहे हे आपलं तूप. एकदम मी गरम करून घेऊन थंड केलं आणि त्याच्यात बर्फाने असं मॅश केलं. आणि मी पण ना हे पहिल्यांदाच बनवते. आणि त्याच्यामध्ये ना ही एक वाटी आपल्याला मैदा घ्यायचा आहे. मैदा आहे ना ह्यात थोडा थोडा मॅश करून घ्यायचा आणि पूर्ण थंड ह्यानंच करायचं आहे आपल्याला. जेवढा आपला मैदा होता ना तेवढं मी दूध घेतलं आहे, ती बी थंड. थोडं थोडं आपण मॅश करून घ्यायचं. आपण एक वाटी दूध घेतलं आहे, पूर्ण टाकून असं पातळ ग्रेव्ही झाली बघा छानपैकी. सगळ्या गुठळ्या ह्या फोडून घ्यायच्या. त्याच्यामध्ये ही एक वाटी पाणी असं थोडं थोडं ॲड करायचं, आपल्याला जास्त पातळ करायचं नाही आहे. आपला घेवर छान झालेला आहे. तर मी ह्याला बाहेर काढते, पूर्ण तेल काढून घेते. या ठिकाणी पाक करायसाठी ठेवले, पाक बनवून घेते मी. दूध घेतले रबडी बनवायसाठी आणि आपल्याला घेवरलं ना रबडी पण लागणार आहे. तर हे पाच ते सहा मिनटं लागतील ह्याला दूध आटायला. साखर जास्त टाकणार नाही मी ह्याच्यामध्ये, कारण ना आपण साखरेचा पाक केलेला आहे. तर छानपैकी आता रबडी पण झाले जमा आहे, दूध आता घट्ट झालेलं आहे आपलं. तर हे आपण ना घेवरवरती ना हे साखरेची पाक केलेला आहे ते आपण घालून घेऊयात. हे छान हे मलाई आहे ना आपण दूध आटवून केलेलं, ही रबडी याच्यावरती आपण घालून घेऊयात आणि खूप टेस्टी लागते पूर्ण रबडी ह्याच्यात भिजवायची. आणि आपण तोंडात ठेवलं ना विरघळते. अशी मी पहिल्यांदाच रेसिपी बनवली, यूट्यूबला बघितली आणि <laughs> बनवली. आणि आपल्या महाराष्ट्रामध्ये तर हे कोणी बनवत नाही. तर छानपैकी आपला घेवर झाला आहे, बघू शकता. तर आज मी प्रयत्न केला बनवायचा, तर टेस्ट करून बघते. आणि ह्याला ना फ्रीजमध्ये दहा मिनिटासाठी सेट करत ठेवूया आपण. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. उद्याच्या व्हिडिओमध्ये भेटू. Bye bye.